नमस्कार, आपल्या मयूर थिंक या चॅनलमध्ये आपलं परत एकदा सहर्ष स्वागत. आपल्या सोबत आहेत इतिहासाचे जाणकार, ज्यांनी इतिहासावर वैभवशाली जत म्हणून असं एक प्रख्यात पुस्तक लिहिलं, ज्याचा इतिहासातील अनेक गोष्टींचा उलगडा करून हा इतिहास सर्वसामान्यांसमोर आणला. अशा दिनराज वाघमारे सरांचं आपण आजच्या पॉडकास्टमध्ये सहर्ष स्वागत करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
तर आज मला सरांकडून जतच्या इतिहासाच्या अनेक गोष्टींचा उलगडा करून घ्यायचा आहे. जसं तुम्ही एक्सायटेड आहात की आपल्या जतचा नक्की इतिहास काय आहे हे जाणून घेण्यासाठी, तुमच्यापेक्षा जास्त मी एक्सायटेड आहे की सरांकडून या गोष्टी माहिती करून घेण्यासाठी की आपल्या या ऐतिहासिक जतला नक्की कोणता ऐतिहासिक वारसा लाभला आहे. या सगळ्या गोष्टींची सुरुवात करूया आपण पहिल्या प्रश्नापासून. सुरुवात करण्यापूर्वी आपण सरांचा थोडासा अल्प परिचय घेऊ.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे दिनराज सोपान वाघमारे. माझं मूळ गाव जे आहे ते जत तालुक्यातील बागेवाडी हे माझं गाव आहे आणि माझं शिक्षण जे आहे एम ए इंग्लिश आणि bachelor of journalism and communication असं माझं शिक्षण झालेलं आहे. तर सुरुवातीपासून मला लिखाणाची, वाचनाची आवड असल्यामुळं अर्थात मी लेखनाच्या क्षेत्रामध्ये आकर्षित झालो आणि जवळजवळ एस वाय बी एला राजे रामराव कॉलेजमध्ये असल्यापासून मी दैनिक केसरी या दैनिकापासून पत्रकारितेला सुरुवात केली. त्यानंतर लोकमत आणि प्रतिध्वनी, एकमत अशा दैनिकामध्ये उपसंपादक म्हणून काम केलेलं आहे. दैनिक तरुण भारत मध्ये दीर्घकाळ मी जतचा प्रतिनिधी म्हणून केले आहे. दैनिक पुढारीला पण काम केलेलं आहे.
बरं बरं
पत्रकारितेची आवड, अभ्यासाची आवड आणि आध्यात्मिक गोष्टींची आवड.
तुमचं क्षेत्र आणि तुमचं शिक्षण बघाल तर एम ए इंग्लिश तुम्ही आणि तुम्हाला पत्रकारितेची आवड, ह्या सगळ्यात तुम्हाला ऐतिहासिक विषय लिखाणासाठी घ्यावा असं का वाटलं?
काय सुरुवातीपासून मला जे मंदिरांचे इतिहास आहेत किंवा जे पुराण काळातील कथा आहेत, तर अशा गोष्टीचं सुरुवातीपासून आकर्षण आहे आणि तशाच संदर्भातलं वाचन करणं, लेखन करणं आणि अभ्यास करणं अशा गोष्टी.
बरोबर बरोबर
आणि विशेषतः तसं माझं बी ए सेकंड इयरपर्यंत माझा हिस्ट्री विषय होता. माझं जवळजवळ हिस्ट्रीला मी विद्यापीठात माझा चौथा क्रमांक, पण नंतर असं वाटलं की आपण इंग्रजी ठेवावं म्हणून इंग्लिश ठेवला.
बर
परंतु या गोष्टीकडं एक उपजतच एक कल होता की थोडंसं
कल होता.
आजकालचे सर तरुण काय आहेत की बऱ्यापैकी असं म्हणतात की आपण मेलेली मूर्ती का काढायची, काय इतिहास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर तुम्हाला काय वाटतं की आपला आता जे आपलं पूर्ण पॉडकास्ट होणार आहे आपल्या जतच्या इतिहासावर होणार आहे, तर अशा लोकांना तुम्ही काय सांगाल की ज्यांना इतिहास ऐकण्यासाठी इंटरेस्ट नाही पण त्यांनी इतिहास ऐकून घेतला पाहिजे? म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे माझ्या दृष्टीनं की आपल्याला इतिहास माहीत असल्याशिवाय भविष्य घडवता येत नाही, तर या दृष्टीने तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, कवी विवा शिरवाडकरांची एक <clears throat> खूप चांगली मातृभूमीच्या संदर्भातली एक महाकाव्य आहे. गे मायभू तुझे मी फेडीन पांगसारे, आणीन आरतीला हे चंद्रसूर्य तारे. म्हणजे आपली जी मातृभूमी आहे, जन्मभूमी आहे, <clears throat> तिचं पांग फेडण्यासाठी चंद्रसूर्य तारे आणीन असा हे केलेलं आहे. तर ती स्वातंत्र्य लढ्यातली कविता आहे. परंतु आपली मातृभूमी, आपली जन्मभूमी म्हणजे जत तालुका आहे.
बरोबर, जत.
आणि जेव्हा जेव्हा आम्ही कुठे बाहेर काम केलं, मी जवळजवळ आठ दहा वर्ष सांगलीमध्ये उपसंपादक म्हणून काम केलं, तर आम्हाला नेहमी दुष्काळी दुष्काळी भागातले आणि ऊसतोडीच्या कामगार असणाऱ्या तालुक्यातले असं म्हणून नेहमी हिनवलं जात होतं.
हां, खालचा आहे.
तर की ह्या कुठंतरी असं म्हटलं जातं ते की जतची मेंढरं असं पण एक टोमणा मारला जातो.
हां हां हां, बरोबर बरोबर,
परंतु एक असं वाटलं की खरोखर जतला काही इतिहास आहे का, की एवढे जे प्राचीन मंदिर वगैरे आहेत तर त्याचं खरंच काय एक वैभव आहे का, की आपला प्रदेश म्हणजे असाच हा दुष्काळीन रंजलेला गांजलेला आहे.
बर बर, हां, दुर्लक्षित आहे का पहिल्यापासून? हं.
तर हे एक कुठंतरी एक उत्सुकता होती आणि त्या उत्सुकतेपोटी आपण थोडंसं इतिहासाची चाचपणी करण्याचा प्रयत्न केला की बरेच लोकांना असं वाटतं की हे जुन्या गोष्टींचं काय आहे.
बर, हं.
तर कसं आहे की माणसाचं एकूण एकंदर जे जीवन आहे, सामाजिक जीवन आहे, ते कुठंतरी भूतकाळाशी निगडीत असतं.
बरोबर बरोबर,
कारण कसं आहे की भूतकाळाशिवाय भविष्यकाळ हा घड घडणं अशक्य आहे.
घडवता येत नाही. हो,
पण एक आपल्या पाठीमागं ज्या घडलेल्या गोष्टीची काही चाहूल एक लक्षात असावी म्हणून पुढचा आपल्याला प्रवास करणं कधी सुखकर जात असतं. तर अशा हेतून की इतिहास हा खूप प्रेरणादायी असतो आणि ऐतिहासिक गोष्टी ह्या नित्य नवी प्रेरणा, ऊर्जा देणारे असतात, सूत्र देणारे असतात. बरेचदा कसं असतं की आपले आजोबा झालेले असतात, पंजोबा झालेले असतात, मग ते काय भूतकाळ झाला म्हणून काय त्यांच्याकडे विसरून चालत नाही.
विसरून चालणार नाही.
त्यांचं कुठेतरी एक स्मरण आणि त्यांचं कुठेतरी एक धन्यवादाची भावना त्यांच्याबद्दल असणं कधी गरजेचं आहे, म्हणून हा प्रयास केलेला आहे.
बरोबर, ठेवावं लागतं. बरोबर. सर, आनंद वाटला मला की तुम्हाला जी इतिहासाची तळमळ आहे आणि तुमच्याकडून आज आम्हाला इतिहास जाणून घ्यायला मिळणार आहे आपल्या ह्या जतचा, कारण जतचा इतिहास शोधण्यासाठी तुम्ही फार प्रयत्न केले. आज.